नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खानदेशी तापी ब्लॉगमध्ये. आज आपण मटण आणलेलं आहे बोकड्याचं आणि तेही 1.5 किलो आणलेलं आहे. आणि मी काय घेतलेलं आहे साहित्य ते सांगते तुम्हाला. हे कांदे आहे, मी चूलमध्ये भाजून घेतले, परत खोबरं आहे, कोथिंबीर आहे आणि लसूण आहे, अद्रक पण आहे आणि परत चटणी लाल. आणि मी हे मटण आहे ना मड्यात करायचं आहे आपल्याला. मी म्हणजे पूर्ण मसाला वगैरे घरून दळून घेऊन जाते आणि आपण भाजी वगैरे मड्यात करू. चला मग. हे पहा, आता आपण आलेलो आहे शेतात आणि पहा, हे आपण 1.5 किलो मटण आणलेलं आहे आणि हे पहा, मी आता धुवून घेते. मस्त फ्रेश मटण आहे गावाकडचं. आता आपण धुवून घ्यायचं, चांगलं धुवून घ्यायचं स्वच्छ. आणि हे पहा, एक ताट आण माऊ. आणि सगळी फॅमिली आलेली आहे आमची आता मड्यामध्ये. मस्तपैकी आज गरमागरम रस्सा मटनचा. कांदे कापले येतील, लसूण आहे, जिरं आहे आणि हळद पण घेतलेली आहे, पण ती आता काढावं लागेल. मी पहिले कांदे टाकते पिवळ्या रस्सासाठी. चांगले भाजून घ्यायचे. लसूण आहे, ठेचायला मी काही आणलं नाही आणि आठवण पण पडली. एका लसूण असा ठेचून घ्यायचा पकडणे हा असा आणि टाकून द्यायचा परत. पूर्ण लसूण तसाच ठेचायचा. हे पहा, हे पहा, असं ठेचून घ्यायचा. हे पहा, हे पूर्ण तसंच करायचं आणि असं परतून घ्यायचं चांगला. आणि तेल आहे शेंगदाण्याचं स्पेशल आणलेलं मस्त. हे पहा, आपल्याला जेवढं लागलं तेवढं घाला पिवळ्या रशामध्ये. आणि 1.5 किलो आहे मटण आणलेलं आम्ही. हे पहा, आता आपल्या अंदाजानुसार मस्तपैकी करायचं. आणि बाहेर तर एकदम स्वादिष्ट लागते भाजी. मी मागच्या वेळेस बी एक व्हिडिओ केलेला होता मड्यामध्ये. हे पहा, जिरं घालायचं, हळद आणलेली मी थोडीशी घरून, हळद पण टाकायची, बाकी उरू दिली. हे पहा, आणि ही पूर्ण अशी मस्त वर खाली करायची, असं ताट टाकून द्यायचं. हा, आणि पाणी टाकून द्यायचं याच्यात. हे पहा, आमच्या मड्यात आंब्याचा बाग आहे आणि पहा, पोरांनी आंबे आणले, बाकीचे आम्ही आंबे काढून घेतले, विकून टाकले आणि सगळ्यांना चिऱ्या करून करून सगळ्यांना दिलेले आहे. हे पहा, इकडे बाकीचे तोडून ठेवलेले जे उरलेले आहे ते सगळेजण खात आहे आंबे. या खायला तुम्ही पण आंबे गोड गोड.
तुमले शे कच्ची नाही पण गाय एवढ्या चिऱ्या आहेत पण.
मग हे का? नाही पिकेले. शिव म्हणतो. कसा आहे पप्पा आंबा?
मस्त गोड आहे, झाडावर पिकलेला आहे, फक्त कापून आम्ही खातो.
मस्त लागतो, या खायला.
जास्त सापडायला पाहिजे होता. मी दुनात मला फक्त पाच सापडणार.
किती सापडले?
पाच.
हे पहा, हे पाणी ना मी ताटमध्ये ठेवलं, पण मी आता घमेला ठेवलं, कारण ते पाणी थोडं थोडं असल्यामुळे हे एक ठेवलं मी आता. आणि आता आपली मटण झालेलं आहे म्हणजे पिवळं. आता मी टाकते याच्यामध्ये, थोडं थोडं टाकते. हे पहा, हे पहा, हे पहा, असं टाकायचं जेवढं लागलं तेवढं आणि लगेच झाकायचं. आता उकळी येऊ तोपर्यंत आणि शिजेपर्यंत तसंच राहू द्या आता. हे पहा, आपला पिवळा रस्सा झालेला आहे आणि बाकी मंडळी खाते. आणि हे पहा, मसाला घरून मी दळून आणलेला आहे आणि आता भाजी करते.
असा मस्त परतून घ्यायचा आणि हे मसाल्याचं भांडं आहे, याच्यात थोडं पाणी टाकून त्याच्यात टाकायचं. हे पहा मसाला घेतलेला आणि आमचा साधा मसाला आहे घरगुतीमध्ये, आपण बाजारातून आणतो तो, तो पण टाकून देते मी आता. पूर्ण टाकायचा हा. याच्याने तरी वगैरे छान येते. हे पहा, हे पहा, असा मसाला आपण मस्त परतून घेतला आणि ना असा सडसड आवाज यायला पाहिजे मसाल्याचा. हे पहा, हे कसं मस्त बुडबुडे निघताय पहा. आणि लगेच काय करायचं आपण, हे जे पीस असता ना हे आपण याच्यात टाकायचं, कोरडे कोरडे टाका. हे असं मस्त परतून घ्यायचं सगळं, असं मस्त परतवायचं थोडा वेळ, 5 म्हणजे 2-3 मिनिटं फक्त, म्हणजे पूर्ण मसाला त्यांना लागून जाईल. हे पाणी पूर्ण याच्यात टाकून द्यायचं आणि आता आपलं पाणी थोडं टाकायचं आहे, टाकते मी याच्यात. आणि हे गरम पाणी आहे आपलं आळणसाठी, हे आळण केलेलं आहे बाजरीच्या पिठाचं आणि भाजून घेतलेलं होतं मी, आणि ते आता आपण याच्यात ओतायचं. आणि परत पातळ आहे का नाही ते पण पाहायचं, घट्टी पातळ थोडी हे पण टाकून देते मी. आणि थोडंसं गरम पाणी ठेवते भाजी वाढवण्यासाठी. आता बरोबर झाली भाजी. चवीनुसार मीठ, परत आपली कोथिंबीर आहे. आणि आता थोडा वेळ हिला अशीच राहू द्या, म्हणजे मस्त शिजून जाईल आणि लगेच जेवणाला बसू. आता झाली आपली भाजी आणि आता मी ताटं करते आणि भाजी कशी झाली ते पण सांगते.
झाली माझ्या.
नाही.
वाटीवर मस्त बोल ना.
हां, एक मस्त तरी. या पटकन जेवणला, मस्त शेतात जेवण आहे आमचं आज. तरी मस्त.